खरंच किती सुंदर रचना आहेत नाही, वाचायलाही छान आनंद वाटतो मला खरंच ना, इतके सुंदर लिहितात. महिला दिन शीर्षक नारी सर्वश्रेष्ठ. 8 मार्च महिला दिन. नारी अष्टपैलू सर्वश्रेष्ठ, आदरातिथ्य कर नारीचे, मातेसम भगिनी ज्येष्ठ. अंबाभवानी रूपचंडिका, नारी शक्ती अफाट पत्नी रूप, अन्यायाला वाचा फोडते, ओलांडून उंबऱ्याचे माप. गर्भात उबवून अंकुरास, नवनिर्मितीचा घेते घास, जन्म देऊनी कन्येस, लावते मायेची आस. हाक देता धावते मागे, बनते कुटुंबाचा पाठीराखा, संगोपनही करते पिलांचे, ठेवते जमाखर्च लेखाजोखा. मनी ठेवून सद्विचार, कर नारीचा सन्मान, संशय शंका ठेव बाजूला, नको घेऊ अपमान, नको करू तिचा अवमान. माता भगिनी पत्नी पुत्री, साऱ्या जगाचे सौदागर, कसे फेडावे तिचे पांग, भावभक्तीचा ग जागर, भावभक्तीचा ग जागर. <clears throat> सुंदर सिंधुताई साळेकर, खूप छान. तकलादू या दुनियादारीत तुझं अस्तित्व निर्माण कर, करणार नाहीत मदत कोणी, राहू नकोस विसंबून दुसऱ्यावर. गोड बोलून टाकतील दाणे, मिळता संधी मारतील डंक, अगलदपणे जाळ्यात ओढून छाटून टाकतील बळकट पंख. समाजाला या वावरताना भले बुरे तुझ सांगतील लाख, ठेवू नको भरवसा कुणावर, सावध होऊन पाऊल टाक. करतील स्तुती गातील गोडवे, भाळू नको प्रलोभनाला, टपून बसले तर कोल्हे लांडगे. सजग रहा हर क्षणाक्षणाला. घे वसा जिजाऊ साहूचा, हाती तळपती तलवार धर, अन धार धार लेखणीने होऊ जा आत्मनिर्भर, होऊन जा आत्मनिर्भर. सुंदर खंदाजे सूर्याजी भान गुणाजी, खूपच सुंदर दादा. नारी मी अबला सबला, आज मी मलाच म्हणाले, फार कौतुक झाले आता. उठ पंख पसरून घे भरारी, महिला दिन जाता जाता. कशाला हवे गोडवे तुमचे, एक दिवसाचे कौतुक सोहळे, रोजच मरण होतसे आमचे, का कौतुकाची थाप बळे बळे. आदिशक्ती ही नारी सबला, आत्मनिर्भर अन संयमाची, यशाची शिखरे पार करताना तमा नसे कठीण संकटाची. पाऊल पडता रणी हे माझे, वादळ निवेल तव संकटांचे. विजयी पताका रोवुनी निवारण होईल त्या भयाचे. झाशीच्या तलवारीत तळपली, जिजाऊच्या संस्कारात भरली, सावित्रीच्या जिद्दीत उठली, समस्त नारी श्रेष्ठ ठरली. वसा घेतला मी निश्चयाने, उंच भरारी घेईन गगनात, पंखात बळ असेल तोवर लढत राहीन या जगात, लढत राहीन या जगात. <clears throat> भावनाताई, खूप सुंदर.
अगदी मुंबईच गाजवली, गोरेगाव. महिला दिनानिमित्त. नको करू चिंता जगाची, नको धरूस राग, तूच तुझी खरी ओळख, बिनधास्त वाग. रवी श्री जन्म आहे म्हणून नको करूस बाऊ, संकटांना दे टक्कर, नको बारावून जाऊ. चालीरीती या जगाच्या मात्र धरून वाग, नको त्या अंधश्रद्धांना मात्र धिक्कारून टाक. जगता येईल आयुष्य आनंदाने जग, नाते गोते साऱ्यांना धरून जवळ बघ. गृहिणी म्हणून घराची तूच खरी स्वामिनी, संस्काराची कर बरसात आई बाळांची म्हणून. वात्सल्याची तूच मूर्ती, ममता तुझ्यात साकारी, म्हणूनच स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. स्त्री पुरुष समानतेचा झेंडा जगी मिरवू दे, मोकळा श्वास घेण्यास हक्क सगळा मिळू दे, हक्क सकला मिळू दे. शीलाताई पाटील, चांदवड. खूपच सुंदर. जागतिक महिला दिन शुभेच्छा नारी वर्गाला, नवदुर्गेच्या सहवासात नमन विविध रूपाला. नारी तू आहे नारायणी, जीवन तुझे खूपच भारी. संघर्ष असे जीवनात मात्र आहे तूच लई भारी. सारे तुलाच जमते बाई, मूर्ती तू सहनशीलतेची. पाळण्याची दोरी हाती, उमेद तुझ्या जगण्याची. दिवसरात्र तुझी मेहनत, संसारात तुझा आधार. आली संकटे कितीही, नाही कुठे कधी माघार. कुटुंबाशी तुझी नाळ अनेक नात्यांनी जुळते. नाही तुझा सन्मान तरी संसाराशी जग राहते. नाही असे एकही क्षेत्र नसतो तुझा सहभाग. एवढे करूनही सर्वांचा कायम तुझ्यावरच राग. वंदना सुभाष चौधरी. खूप सुंदर. आलीस जन्माला अबला, शिक्षणाने केले कार्य महान. झालीच आहे सबला, जगून घे आता मानान. कर स्वप्न साकार ते, स्वची राखून किंमत. कर उज्ज्वल भविष्य अंधारी वाट चालत. प्रपंच रेखीवतेस सौख्याचा, घे झेप क्षितिजात. बनशील कर्तृत्वमान स्त्री, गाजशील नक्षत्रात. तू दुर्गा लक्ष्मी आदिशक्ती, करतील सारे तुझे पूजन. बाईपणाचे अटळ स्थान, तू जगाची आन बान आणि शान. अभिमान शूरवीर स्त्री, आठव जिजाऊ सावित्रीचं. संरक्षणात संस्कारांच्या विसरू नको कर्तव्याचं. श्रीमती स्नेहलता काळे. खूप सुंदर ताई, खूपच छान.
8 मार्च महिला जागतिक दिन साजरा केला जातो. महिला दिन म्हणजे महिलांच्या कार्याची, कर्तृत्वाची, यशाच्या मेहनतीचा गौरव दिन. ह्या दिनाच्या निमित्ताने महिलांचे समाजातील स्थान किती महत्त्वाचे आहे हे प्रामुख्याने जाणवते. आज आपण कोणत्याही यशस्वी व्यक्तीकडे बघतो तेव्हा त्याच्या यशाचे रहस्य जाणून घेण्यासाठी जेव्हा आपण त्याचे मत जाणून घेतो किंवा मुलाखत घेतो तेव्हा आपण विचारतो, यशस्वी व्यक्तीला सहज प्रश्न करतो की आपल्या यशाच्या मागे रहस्य काय आहे? त्याच्याकडून उत्तर मिळते की माझ्या या यशाच्या आमच्या आईचा कुणी म्हणत नाही, माझ्या या यशात पत्नीचा तर कुणी म्हणतील, या माझ्या या यशात बहिणीचा वाटा आहे. आज प्रत्येकजण म्हणतात, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. मग ती स्त्री आई, पत्नी किंवा बहीण असू शकते. आपणा सर्वांना माहीतच आहे, पूर्वीच्या काळात स्त्रियांची परिस्थिती, त्यांच्या अडीअडचणीवर त्यांच्यावर असलेली बंधने, त्यांचा अभ्यास आपण केला आहे. आधीच्या काळात स्त्रियांना समाजात स्थान नव्हते, परंतु आज ती परिस्थिती राहिली नाही, कारण पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियासुद्धा समान अधिकाराच्या भागीदार आहेत. स्त्रियांच्या बाबतीत एक म्हण आहे, ती म्हणजे शिकलेली आई घर पुढे नेई. ह्या म्हणीनुसार प्रत्येक घरातील आई जर शिकलेली असले तर त्या घराचा, कुटुंबाचा व आपल्या देशाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या महाराष्ट्रात शिवाजी महाराजसारखे राजे होऊन गेले. आपण नशीबवान लोक आहोत. इतिहास आपण बघितला तर त्या काळात स्त्रियांना फार मान सन्मान होता. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने इतकेच की आपली, आपल्या कुटुंबाची, आपल्या देशाची प्रगती करायची असेल तर त्यांच्यामध्ये स्त्रियांची भूमिका ही फार मोलाची व महत्त्वाची आहे. आपण लक्षात घ्यायला हवे, स्त्रियांना समाजात योग्य तो मान सन्मान, संधी, त्याने हक्क, अधिकार, आदर या सर्व गोष्टींना त्या मिळायला पाहिजेत. आज स्त्री पुरुष समानता आहे. आज स्त्रियासुद्धा प्रत्येक क्षेत्रात पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कार्यकाम करून राहिल्या आहेत. आपल्या देशाच्या विकासात मोलाची भूमिका पार पाडणाऱ्या अशा सर्व स्त्रियांचा सन्मान करूया. आज राष्ट्रनिर्माणता स्त्रियांचे योगदान फार मोठे आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये शेती, नोकरी, घरकाम, लघुउद्योग ह्या कामांमध्ये आजची स्त्री अग्रेसर आहे. म्हणूनच 8 मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जातो. स्त्री शक्तीचा सन्मान केला जातो. आजच्या स्त्रीमुळे देशाचा विकास होतो. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात स्त्री ही मागे नाही, पुरुषाच्या बरोबरीने आज ती सर्व कार्यात, कामात अग्रेसर आहे. बाळाला जन्म देणारी एक आई माता माय असून तिचा सन्मान आपण कुटुंबाने, सगळ्यांनी, समाजाने करायला पाहिजे, तर आपल्या या देशातील प्रत्येक माणसाचा विकास होईल. स्त्रीचा सन्मान करूया. देशाला हातभार लावून आपण आपल्या कुटुंबाचा, देशाचा विकासात मोलाची भूमिका पार पाडणाऱ्या अशा सर्व माझ्या महिला भगिनींनी कर्तृत्वाला व कार्याला सलाम करतो. सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खूप सुंदर केशवदादा डफरे. खूपच सुंदर. शिक्षक आहात. अरे वा वा, खूप छान. नारी विश्वाची माऊली, पान्हा अमृताचा पाजवी, ममतेच्या परखी त्रिभुवना तू लाजवी. आई पत्नी कन्या सखी रूप शोभते भगिनी, सांभाळून गोत सारा झुंजते तू रणरागिणी. बाळा देऊन संस्कार वादळातही तूच आधार, झाशी जिजाऊ अहिल्या झाल्या थोर क्रांतिकार. अन्यायाच्या आगीतील तूच भेटली मशाल, त्याग अन समर्पण रक्षणार्थ उभी ढाल. तूच स्फूर्ती स्वराज्याची, तूच खरी कर्तृत्ववान, प्रेम भक्ती धैर्य शक्ती हाच तिचा हा सन्मान. आशाताई भावसार. खूपच छान, खूप सुंदर. महिला दिन. 8 मार्च हा राष्ट्रीय महिला दिन आहे. नेहमीची येतो पावसाळा या युक्तीप्रमाणे मार्च महिना उजाडला की महिला दिनाचे वेध लागतात. पण खरंच समाजात महिलांना सन्मान दिला जातो का, हे पाहणे तेवढेच महत्त्वाचे आहे. यत्र पूज्यन्ते नार्यस्तु रमते तत्र देवता असे एक सुभाषित आहे. पूर्वीच्या काळी स्त्रियांना एक चूल आणि मूल सांभाळणे एवढेच इतकी कर्तव्य होते. परंतु त्याही काळात काही महिला विदुषी होत्या, काही महिला राज्यकर्त्या, शासक होत्या. त्यांनी त्यांची कारकीर्द गाजवली. परंतु समाजात त्याही काळी तिला मानाचे स्थान नव्हते. तिने घराच्या चार भिंतींच्या आड राहावे, बाहेरचे जग तिला दिसूच नये, स्त्री जग बाहेर गेली तर मग घरची कामे कोण करणार, असे अनेक प्रश्न होते. तसेच पूर्वीच्या काळी संयुक्त कुटुंब पद्धती असल्यामुळे महिलांना दिवसभर घरातीलच कामे पुरत असत. पण आमच्या संगणक युगात स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात आपले सर्वस्व गाजवत आहे. संसार सांभाळून तिने गगनभरारी घेतली. ती स्वाभिमानी आणि स्वावलंबी जीवन जगत आहे. परंतु आज स्त्रियांवरील अत्याचारही पूर्वीच्या मानाने खूपच वाढले आहेत. मला सांगावेसे वाटते की सखे तू अबला नव्हे, सबला आहेस. तूच या जगविश्वाची सृजनकर्ता आहेस. तू या नराधमांना चांगला धडा शिकव. तू रणरागिणी पाड या रक्ताचा सडा करणारा डोळे फोडून टाक. तुझी रक्षा तुझ्याच करायची आहे. येथे कोणी कृष्णा द्रौपदीचे ची हरण होताना थांबवायला येणार नाही. येथे रामापेक्षा रावणाची संख्या जास्त आहे. तू हो बाहुबली, ओळख स्वतःची क्षमता. तू वारसा मिळाला आहे झाशीच्या राणीचा, राणी कर्णावतीचा, राणी पद्मावतीचा. तू जिजाऊ बनवून घडवला शिवाजी, तूच सावित्री बनून आणले यमाच्या तावडीतून सत्यवानाचे प्राण सोडवून. सखे तू कर्तृत्वाच्या प्रतिमूर्ती म्हणून जीवाशी लढा दे. तू पण गार्गी म्हणून मैत्रेयी सारखी विदुषी, राणी लक्ष्मीबाई सारखी रणचंडिका. स्वतःची बलस्थाने ओळखून सामना कर अन्यायाचा. तोडून टाक पारतंत्र्याच्या बेड्या.
ज्यातून स्वतःहून स्वीकारलेल्या आहेत. तुझ्यातल्या स्त्रीचा स्वाभिमान ठेव, तुझ्यातल्या सुप्त गुणांचा विकास कर, समाजात मानाचे स्थान निर्माण कर. जीवनाच्या खडतर प्रवासात गगन भरारी घे, पण मर्यादेची नाळ कधीच तोडू नकोस. निसर्गाचे घातलेल्या मर्यादेप्रमाणे वाग. आज सिनेसृष्टीत स्त्रियांचे अंग प्रदर्शन ही एक लाजेची गोष्ट आहे. हे सर्व कुठेतरी थांबले पाहिजे. पैसा आणि प्रसिद्धीच्या मागे लागून तुझी अस्मिता हरवून बसू नकोस. तू कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नकोस. इतकेच सखे तुझ्या सांगावेसे वाटते. तूच अन्नपूर्णा, तूच दुर्गा लक्ष्मी, तूच रणरागिणी महिषासुरमर्दिनी, तूच संपूर्ण जगाची सृजनकर्ता, तूच देव सेवा त्याग समर्पणाची मूर्ती. सखे, तुला एवढेच सांगायचे आहे की एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा सन्मान केला पाहिजे. एकमेकींचे पाय ओढण्याऐवजी एकमेकींना सहकार्य केले पाहिजे. एकमेकींबद्दल मनात द्वेष, ईर्षा, असूया न बाळगता एकमेकीच्या प्रभितेला वाव दिला पाहिजे, तरच महिलांना समाजात मानाचे स्थान मिळेल. अन्यथा कितीही महिला दिन साजरे केले तरीसुद्धा महिला या दिनहीन राहणार आहेत, हे कटू सत्य आहे. फक्त एक दिवस महिला दिन साजरा करून चालणार नाही, तर महिलेला समाजात, घरात प्रतिष्ठा प्राप्त झाली पाहिजे, तर खऱ्याच अर्थाने महिला दिन साजरा करण्यात अर्थ आहे. पुरुषी अहंकाराने तिचा स्वाभिमान चिरडू नये, एवढीच माफक अपेक्षा ठेवू शकते. शारदा मालपाणी, अरे वा, काव्य सम्राज्ञी, काय सुंदर. अमरावतीचं तर नावच केलं बाबा. खूप सुंदर लेख लिहिला. आत्तापर्यंत आपण लेख, कविता बघितले. आता पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेल्या बघूया. खूप सुंदर. माझे सहकारी खूपच छान म्हटलात. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडली की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा तुमच्या कविता कशा वाटल्या ते सांगा, कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. मला वाचता आलं की नाही ते बघा. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.